महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीकरिता सर्वच पक्षांनी कंबर कसली असून भंडारा गोंदिया जिल्ह्यात देखील काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघात प्रचाराचा धडाका सुरू केला असून काँग्रेस पक्षाच्या वतीने भंडारा गोंदिया जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली आहे. यात भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्याचे प्रभारी सतीश चतुर्वेदी यांनी साकोली शहरात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या असून संपूर्ण यादी वरिष्ठांना पाठवण्यात येणार असून छाननी अंती दोन्ही जिल्ह्यात उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती सतीश चतुर्वेदी यांनी दिली आहे.
पूर्ण राज्यामध्ये निरीक्षक नेमून इंटरव्ह्यू घेण्याची प्रक्रिया सुरू केली आणि त्याप्रमाणे भंडारा गोंदिया जिल्ह्याचे आज इंटरव्ह्यू आम्ही सकाळपासून इथे सुरू केले. भंडाराचे तुमसर आणि भंडारा तीन मतदारसंघ आहे, तुमसर, भंडारा आणि साकोली. साकोलीला फक्त नानाभाऊची अर्ज होती, दुसरे कोणाचा अर्ज नव्हता, इंटरव्ह्यू घेण्याचा प्रश्न आहे. आणि भंडारा आणि तुमसरमध्ये भंडाराचे आठ उमेदवार, तुमसरचे आठ उमेदवार आणि भंडाराचे तेरा उमेदवार, या लोकांच्या आम्ही इंटरव्ह्यू व्यक्तिगत आणि शंभर टक्के उमेदवार इथे उपस्थित राहिले, त्यांचे इंटरव्ह्यूज आम्ही घेतले. लोकांमध्ये उत्साह आहे, जोश आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एकही उमेदवारनी असं सांगितलं नाही की आम्हाला जर तिकीट नाही मिळाली तर आम्ही स्वतंत्रपणे आम्ही निवडणूक लढणार आहोत, या पक्षाचं नुकसान होईल आणि मला तिकीट नाही दिली तर तिकीट पळून जाईल. ही जी भाषा असते नेहमी उमेदवारांची, त्या पद्धतीच्या एकही उमेदवार बोलला नाही. सर्वांच्या म्हणणं होता नानाभाऊ आमचे नेते आहे, त्यांनी जे ठरवलं ते आम्ही मान्य करू, पक्षांनी जे निर्णय घेतला ते मान्य करू आणि शंभर टक्के यावेळी आमचे जिल्ह्याच्या पूर्ण राज्याच्या नेतृत्व करणारी नेतृत्व आहे आमच्याकडे, त्याला मजबूत करण्यासाठी आम्ही हे तिन्ही सीट भंडारा जिल्ह्याचे, आता गोंदियाचे आम्ही सुरू करणार आहोत, तर भंडारा जिल्ह्याचे तिन्ही सीट निवडून आणू. आम्ही कॉन्फिडेन्शियली त्याचे इंटरव्ह्यूज घेतले आणि मी याचा अहवाल नानाभाऊ पटोले आणि चेन्नीथला साहेबांना सादर करणार आहोत.